नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमोल कापडणीस आपल्या कृषी झेप या यूट्यूब चॅनलला सहर्ष स्वागत करीत आहे. शेडनेटमधील काकडी पिकाचं व्यवस्थापन याबद्दल आपण आपल्या कृषी झेप या यूट्यूब चॅनलला आपण व्हिडिओ टाकत असतो दरवेळेस मित्रांनो. आज बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ टाकतोय मित्रांनो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं आपण काकडी लागवड करणार नेट हाऊसमध्ये. आपण आजची तारीख आहे 9 मे 2024. आपण 5 तारखेला लागवड केली आहे मित्रांनो. काकडीची बियाणं लावलं आहे मित्रांनो. दरवेळेस आपण रोप लागवड करायचो नर्सरीमध्ये म्हणून, जेणेकरून पण यावेळेस आपण थोडंसं बदल केले आहे मित्रांनो. थेरी हे बघू शकता आपण आता 5 तारखेला लागवड केली आहे मित्रांनो. आपण जवळजवळ 100% जर्मिनेशन झालेलं आहे मित्रांनो. कुठल्याही प्रकारे आपल्या प्लॉटवरती मर वगैरे झालेलं नाही मित्रांनो. आपण लागवड केल्यानंतर सकाळी लागवड केली बियाण्याची आणि दुपारून वेलोम फ्लेक्सी ड्रिचिंग केलेली आहे मित्रांनो. कुठल्याही प्रकारचं आपल्या प्लॉटवरती मर झालेलं नाही आणि 100% जर्मिनेशन आहे, बघू शकतात आपण. जवळजवळ आज 4 दिवसाचा झालेला आहे मित्रांनो प्लॉट. पहिल्या वेळेस आपण बेड ओल्या करण्यासाठी 2 तास पाणी दिलेलं होतं बेड ओल्या करण्यासाठी. नंतर परत 1-2 दिवसाआड 20 मिनटं पाणी देतो आहे, कारण की जेणेकरून कुठल्याही प्रकारे बुरशीचा खालून प्रादुर्भाव व्हायला नको, वापसा पद्धतीने पाणी देतो आहे मित्रांनो. त्याच्यामुळे मर वगैरे आपल्या प्लॉटमध्ये एक पण नाही आहे आणि जर्मिनेशन जवळजवळ 100% झालेलं आहे. फक्त एखादी जर राहिली जी खोल लावलेली मित्रांनो लेबरने, तेवढीच जर्मिनेशन झालेलं नाही, नाही तर जवळजवळ 100% जर्मिनेशन झालेलं आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आपल्या कृषी झेप या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.